निवडणुकांना अगदी काही दिवस बाकी असताना काही नेत्यांचे खाजगी जीवनातले व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल करणं हे काही आता नवीन नाहीये. विरोधकांना किंवा आपल्याच पक्षातल्या इतर नेत्यांना जेव्हा उमेदवार होण्यापासून रोखायचं असतं त्यावेळेस अशा चुकीच्या मार्गांचा वापर केला जातो. मग ज्या वेळेस निवडणुका येतात तेव्हा पक्ष उमेदवारी देताना आपला विचार करत नाही, कारण पक्षाच्या प्रतिमेचा प्रश्न असतो. अशा उमेदवाराला उमेदवारी दिली यामुळे इतर मतदारसंघांवर देखील त्याचा परिणाम होतो. म्हणून ज्यांचे क्लिप किंवा फोटो बाहेर आले त्यांचं राजकीय अस्तित्व संपलेलं असतं किंवा राजकीय पुनरागमन हे फार कठीण असतं. व्हिडिओ क्लिप किंवा फोटो व्हायरल झाल्यानंतर कितीही सारवासारव केली तरी सुद्धा जनतेच्या प्रश्नांना वरिष्ठांना तोंड द्यावंच लागतं. त्यामुळे उमेदवारीपासून रोखणं हाच एक त्यावरचा पर्याय असतो. व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल होत असताना त्या महिलेवर खरोखरच अत्याचार झाला आहे का याची चौकशी झालीच पाहिजे. परंतु केवळ राजकीय सुडापोटी असे व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल होत असतील तर कदाचित प्रत्येक राजकीय नेत्यासाठी हे धोकादायक आहे. भविष्यात हा प्रकार वाढू शकतो आणि प्रत्येकालाच याचा फटका बसू शकतो. महाराष्ट्रातील गेल्या काही वर्षातील अशा वेगवेगळ्या व्हायरल व्हिडिओ आणि फोटो याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात Infowari. शिंदे गटाचे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांची फक्त 4 सेकंदाची हुक्का पार्लरमधील एक क्लिप, परंतु क्लिप बाहेर आल्यापासून नाशिकमध्ये तसंच महाराष्ट्रात याच विषयाची चर्चा सुरू आहे. अजित पवारांच्या वाटेला राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह गेल्यामुळे या चर्चेला शक्यतोवर पूर्णविराम मिळाला. ती चर्चा आता नाशिक पुरतीच सीमित राहिली. परंतु ज्या वेळेस निवडणुका जवळ येतील त्यावेळेस प्रचाराच्या काळात जर ही क्लिप बाहेर आली तर पुन्हा पक्षाला किंवा उमेदवाराला गालबोट लागू शकतं. फक्त 4 सेकंदाच्या क्लिपमुळे हेमंत गोडसे यांचं सुद्धा तिकीट कापलं जाऊ शकतं, कारण क्लिपमधल्या महिलेचे हावभाव हे संशयास्पद आहेत. हेमंत गोडसे यांनी क्लिप संबंधीचे सर्व आरोप फेटाळलेत. हा व्हिडिओ मॉर्फ केला असून हा व्हिडिओ खरा नाही अशा संबंधीचं स्पष्टीकरण हेमंत गोडसे यांनी दिलंय. एकेकाळी छगन भुजबळ यांचा पराभव करणारे हेमंत गोडसे आता मात्र अडचणीत सापडलेत. अगदी काही दिवसांपूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांचे मकाऊमधल्या एका कसिनोतले व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल झाले होते. एका रात्रीत काही कोटी रुपये कसिनोमध्ये त्यांनी खर्च केले असा आरोप संजय राऊत यांनी केला होता आणि आपल्याकडे याच्याही पेक्षा मोठा व्हिडिओ आहे असं देखील संजय राऊत पत्रकारांशी बोलताना म्हणाले. भारतीय जनता पक्षातल्या महाराष्ट्रातल्या जबाबदार पदावर असल्यामुळे बावनकुळे चांगलेच अडचणीत सापडले होते. याच काळात भारतीय जनता पक्षाने आदित्य ठाकरे यांचा एक फोटो ट्विट करत कुठल्या ब्रँडची दारू आहे असा प्रश्न विचारला होता.
फोटो स्पष्ट दिसत नसला तरी आदित्य ठाकरे एका ग्लासमधून पेय पिताना दिसत होते. या आरोपानंतर संजय राऊत यांनी उलट विरोधकांवरच टीका केली होती आणि उलट प्रश्न विचारले होते. काही महिन्यांपूर्वी एका खाजगी वृत्तवाहिनीने तेजस ठाकरे यांचा व्हिडिओ व्हायरल केला होता आणि त्यामध्ये त्यांनी असा दावा केला होता की हा व्हिडिओ डान्स बार मधला आहे. नुकत्याच काही महिन्यांपूर्वी Kirit Somaiya यांचा एक व्हिडिओ एका खाजगी वृत्तवाहिनीने प्रदर्शित केला होता. त्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून हा व्हिडिओ खूप व्हायरल झाला. Kirit Somaiya यांनी आपण कोणत्याही महिलेवर अत्याचार केलेला नाही असं स्पष्टीकरण दिलं होतं, तर फडणवीस यांनी चौकशीचे आदेश सुद्धा या बाबतीत दिले होते. मात्र रोजच पत्रकारांसमोर येऊन टीका टिप्पणी करणारे Kirit Somaiya यानंतर स्क्रीनवर फार कमी वेळा यायला लागले. त्यांचा विरोध हा कमी होत गेला. या प्रकरणाच्या आधी धनंजय मुंडे यांचे काही फोटो व्हायरल झाले होते. ते फार काही अश्लील नव्हते, मात्र धनंजय मुंडे यांच्या खाजगी जीवनातले ते फोटो होते इतकं मात्र नक्की. फोटो व्हायरल केलेल्या महिलेने चक्क आपण धनंजय मुंडे यांच्या पत्नी आहोत, आपल्याला मुलं आहेत असं मीडियासमोर सांगितलं होतं. या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांची अडचण वाढली होती. सदर महिलेने एका वेगळ्या पक्षाची स्थापना करून राजकारणात एंट्री सुद्धा केली. धनंजय मुंडे यांनी आपल्या उमेदवारीचा अर्ज करताना त्यात एका पत्नीचा उल्लेख केला होता. मात्र धनंजय मुंडे यांच्या दोन पत्नी आहेत, कायद्यानुसार तो गुन्हा आहे आणि धनंजय मुंडे यांच्यावरती कारवाई व्हावी असा देखील विरोधकांनी सूर लावून धरला होता. संजय राठोड यांच्यामुळे एका मुलीला आत्महत्या करावी लागली असा आरोप विरोधकांनी संजय राठोड हे मंत्रिपदावर असताना केला होता. त्या मुलीसोबतचे संजय राठोड यांचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. महाविकास आघाडी सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री असताना संजय राठोड यांना या प्रकरणामुळे आपला राजीनामा देखील द्यावा लागला होता. खरं तर संजय राठोड यांचा राजीनामा घेण्याची तयारी उद्धव ठाकरे यांची नव्हती, कारण एकनाथ शिंदे हे त्यांना पाठीशी घालत होते. काही जाणकारांच्या मते म्हटलं जातं की त्यानंतरच एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात दुरावा निर्माण झाला. त्या मुलीवर झालेल्या अत्याचाराची चौकशी व्हावी अशी वारंवार मागणी केली गेली. त्याच काळात भारतीय जनता पक्षाचे गणेश नाईक यांच्यावर देखील एका महिलेने आरोप केले होते. त्या महिलेसोबत गणेश नाईक यांच्या खाजगी जीवनातले फोटो त्यावेळेस सोशल प्लॅटफॉर्मवर व्हायरल झाले होते. त्या महिलेच्या म्हणण्यानुसार आपण गणेश नाईक यांच्या पत्नी आहोत, आम्हाला एक मुलगा सुद्धा आहे. तसंच गणेश नाईक यांच्या संपत्तीत माझ्या मुलाला वाटा हवा, आपल्यावर अन्याय झाला आहे आणि आपल्याला न्याय हवा आहे अशा प्रकारची मागणी त्या महिलेनं केली होती. गणेश नाईकांबाबतचे हे वृत्त काही खाजगी वाहिन्यांनी पुढे आणलं होतं. यामुळे गणेश नाईक यांना टीकेला सामोरं जावं लागलं. नवी मुंबईतील विरोधकांनी हा मुद्दा चांगलाच उचलून धरला होता.
त्याच काळात भारतीय जनता पक्षाचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देशमुख यांचा देखील एक बेडरूम मधला व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या महिलेने स्वतः हा व्हिडिओ काढून आपल्यावर अन्याय होत असल्याचा दावा केला होता. सुरुवातीला लग्नाचं आमिष दाखवून आपल्यावर अत्याचार केला गेला आणि त्यानंतर मात्र लग्नास नकार दिला, म्हणून आपल्याला न्याय हवा असं देखील ती महिला म्हणत होती. श्रीकांत देशमुख यांचा स्पष्ट सहभाग त्या व्हिडिओत दिसत असल्यामुळे कोणत्याही प्रकारचे स्पष्टीकरण श्रीकांत देशमुख यांच्याकडून व्यवस्थित आले नाही आणि ते या प्रकरणामुळे तोंडावर पडले. ऐन 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या काळात मावळ मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले पार्थ अजित पवार यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे विरोधकांकडून तो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बऱ्याच प्रमाणात व्हायरल करण्यात आला. त्याचा फटकाही Parth Pawar यांना बसला. मोदी लाटेमुळे त्यांना पराभवाला सामोरं जावंच लागलं. मात्र निवडणुकीत असा व्हिडिओ आल्यामुळे Parth Pawar देखील अडचणीत सापडले होते. याच काळात खासदार राहुल शेवाळे यांचा देखील एक कथित व्हिडिओ व्हायरल झाला. सदर व्हिडिओ हा दुबईचा आहे असं म्हटलं गेलं होतं. त्यात महिलेसोबतचे काही खासगी प्रसंग रेकॉर्ड झाले होते. त्यावेळेस देखील राहुल शेवाळे यांना विरोधकांनी चांगलंच धारेवर धरलं. या प्रकरणाची चौकशीची मागणी देखील पुढे आली होती. भारतीय जनता पक्षाचे जळगावचे माजी खासदार AT Patil यांचा एका महिलेसोबतचे बेडरूम मधले व्हिडिओ, काही खाजगी फोटो देखील व्हायरल झाले होते. त्यानंतर पाटील यांचे लोकसभेचं तिकीट कापलं गेलं. त्यांचे लोकसभेचे तिकीट कापलं गेल्यानंतर त्यांनी गिरीश महाजन यांच्यावर टीका सुद्धा केली होती. खासदार असताना आपण विकास कामांची कमतरता केली नाही, तरी देखील गिरीश महाजन यांनी उमेश पाटील यांना सोबत घेऊन माझं तिकीट कापलं असे आरोप केले होते. परंतु निवडणुकीच्या काळात असे फोटो किंवा व्हिडिओ यांचा गैरवापर होतो आणि त्याचा परिणाम थेट पक्षाच्या प्रतिमेवर पडतो. यामुळे कदाचित त्या जागेवरती पराभूत होण्याची शक्यता असते, म्हणून पक्ष तिकीट कापतो. अशा प्रकारे हार्दिक पटेल याचा देखील खाजगी जीवनातला एक व्हिडिओ व्हायरल केला गेला. त्यामुळे हार्दिक पटेल हा प्रचंड प्रमाणात ट्रोल होऊन त्याची प्रतिमा पूर्णपणे डागाळली. जेवढ्या लवकर हार्दिक पटेलला प्रसिद्धी मिळाली होती तितक्याच लवकर या व्हिडिओमुळे संपूर्ण भारतातून यावर प्रतिक्रिया येऊ लागल्या. गरीब असलेला हार्दिक पटेल अचानक इतका श्रीमंत कसा झाला, ऐशो आरामाचं जीवन कसं काय जगतो आहे, असा प्रश्न नेटकऱ्यांच्या माध्यमातून विचारला गेला होता. भारतीय राजकारणात असे अनेक प्रसंग आले. अशा वेगवेगळ्या प्रसंगांना त्यावेळेस त्या नेत्यांना सामोरं जावं लागलं. अर्थातच याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीत त्यांना भोगावेच लागले. मात्र एकमेकांविषयी मनात रोष ठेवून जर असे व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल करत राहिले तर कदाचित राजकारणाला एक वेगळं स्वरूप प्राप्त होईल.
प्रत्येकाच्या वैयक्तिक आयुष्यातले फोटो व्हायरल करताना कदाचित चुकीचं वर्तनही होऊ शकतं. कदाचित महिलेवर खरोखर अत्याचार झाला असेल तर त्याचीही चौकशी व्हायला हवी. मात्र उगाचच फोटो किंवा व्हिडिओ व्हायरल करून जर एखाद्याला मुद्दाम बदनाम केलं जात असेल तर लोकशाहीच्या या राजकारणात या बाबी अत्यंत चुकीच्या आहेत. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.